अनियंत्रित कार वळणावर पलटी होऊन कारमधील तिघे जण किरकोळ जखमी. नांदेड जिल्ह्यातील सारकणी किनवट येथून पवनी तालुक्यातील दिघोरीला जात असताना एम एच एकतीस बी सी चौदा तीस ही ऑल्टो कार शहरालगत सेवाग्राम रोडवरील वळणावर तीन पलटी खाल्ल्याने गाडीत बसून असलेल्या आई व दोन मुले हे किरकोळ जखमी झाले असून कारचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. आज दिनांक पंधरा मेला नांदेड जिल्ह्यातील सारकणी येथील आदिवासी आश्रमशाळेतील शिक्षिका पल्लवी प्रेमराज करंजेकर राहणार दिघोरी पालांदूर या सुट्या लागल्याने दोन मुलांना घेऊन माहेरी आल्या. ऑल्टो कार क्रमांक एम एच एकतीस बी सी चौदा तीस जात असताना समुद्रपूर सेवाग्राम रोडवरील सक्षम हॉलच्या मागील वळणावर कार अनियंत्रित होऊन खाली असलेल्या खड्ड्यात कार दोन पलट्या घेत सरळ झाली व त्यामध्ये गाडी चालक पल्लवी प्रेमराज करंजेकर वय पस्तीस राहणार दिघोरी व त्याचबरोबर त्यांची मुलगी महती उमेश गिरेपुंजे वय बारा वर्ष राहणार दिघोरी व मुलगा श्रेयस उमेश गिरेपुंजे वय नऊ वर्ष राहणार दिघोरी असं तिघं मायले किरकोळ जखमी झाले, तर कारचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. यावेळी स्थानिक नागरिकांनी घटनास्थळी त्वरित पोहोचून जखमींना मदत केली. सदर ठिकाणी अंधमोड असल्यानं अनेक अपघात झाले. त्या वळणावर गतिरोधक देऊन सूचना फलक लावण्याची मागणी केली जाते.